जर महाराजांना कुठे युद्धासाठी जायचं असेल तर महाराजांना चोरवाटा दाखवणे तर यांचं काम असायचं.
हा पाटलांचा रुबाब, इकडे पाटील बाई आहेत. असा हा सगळा थाट अगोदरच्या जुन्या काळामध्ये चालायचा. मावळ्यांची भाला मारण्याची जरब पाहून तुमचा सुद्धा काळजाचा ठोका चुकणार मंडळी. तर पूर्वीच्या काळातली दरवाजी अशा प्रकारची बनवली जायची, जी लाकडापासून तयार व्हायची. या गावाला माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा या गावाला भेट दिलेली आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत shivkaline khedegaon, प्रतापगडाच्या पायथ्याशी असणारं shivkaline khedegaon. याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या भरपूर अशा वस्तू तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि पुतळे आणि देखावे पण भरपूर आहेत.
करतायत. पाण्यामध्ये जे गडकिल्ले आहेत बघा समुद्रामध्ये, त्यांना पूर्वी दारुगोळा पोहोचवला जायचा. तो कसा पोहोचवला जायचा किंवा जाण्यासाठी हे आपल्या राजांना लाकडी बोट किंवा लाकडी झांज करून देण्याचे काम करायचे.
ये सोन है, मतलब वो शिवाजी महाराज के लिए लगेंगे कैनन बॉल, तोप के गोले, और जो हमारे घर में यूज करने वाले जो आटा बनाने वाली चक्की रहती है ना, और मसाला बनाने वाले सिलबट्टा, ये पूरा पत्थर से बना देते थे मतलब पत्थर का काम करते थे.
त्यात ह्यो सर्व दारुगोळा घेऊन गडकिल्ल्यांवर पोहोचवला जायचा. त्यांना असं बोललं जातं आरमाराचे जनक. म्हणजे पाण्यावरती जी वस्तू तरंगते बघा ती आरमार, आणि ही लोक बनवत आहेत ते जनक, आरमाराचे जनक.
ये साइड में कारपेंटर, ये पूरा वुडन का चीज है.
आता इथे धनगर दाखवलेत मेंढपाळ.
हां,
हे महाराजांचे गुप्तहेर होते, म्हणजे शेळ्या मेंढ्या चारत जंगलावर लक्ष ठेवायचे, कुठून कसं जायचं. जर महाराजांना कुठे युद्धासाठी जायचं असेल तर महाराजांना चोरवाटा दाखवणे तर यांचं काम असायचं.
क्या हुआ ये?
आता इकडे बघा, इथे शेतकऱ्याचं घर दाखवलेलं आहे. इथे गाई गुरांचा गोठा आहे.
इथे गाई गुरांची राहण्याची सोय. हे दगडी जातं, ह्यात मोठं कडधान्य भरडलं जातं. कोपऱ्यात बघा बांबू ठेवलाय, त्याला खाचा पाडले, ते एका पायाची शिडी वरती अडकवले ते इरलं, म्हणजे पावसामध्ये यूज करण्यासाठी. त्याला हत्री बोलतात, कणगुला. तर धान्य स्टोअर करण्यासाठी आतमध्ये चुलीवर त्या भाकऱ्या टाकतायत बघा. स्वयंपाकघर आहे आतमध्ये.
पाहिलं? हाँ हाँ, इसमें इकट्ठा करके रख देते, स्टोर करते.
आता
या साईडला दाखवलेलं आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर.
खेती में काम करना पड़ेगा, कहाँ से कहाँ पूरा जाना पड़ेगा, ये पूरा ऐसा किसान के घर में रहेगा, ऐसा रहेगा पूरा.
तुम्ही कुठल्याही एका खेडेगावामध्ये गेलात की असंही मंदिर बघायला मिळतं. समोर वासुदेव आहे, विठ्ठल रुक्मिणीच्या नामाचा गजर करतायत बघा.
पहले इसमें बनाया जाता. अभी ये महाराष्ट्र सांता क्रॉस मतलब क्या करते थे, ये भी गुप्तचर का काम करते थे. गाँव में कोई दुश्मन आया होगा जो धान इकट्ठा करने के लिए जाते थे, जो गाँव गाँव का चौक मतलब चौपाल, जो दोपहर का टाइम खाना खाने
त्याला पार किंवा चावडू बोललं जातं. दुपारच्या वेळेस जेवण केलं की इथे आराम केला जातो. चांभार आहे, चर्मकार, तर हे चप्पल वगैरे बनवतायत. तर पूर्वीची चप्पल कशी तयार केली जायची, तर जंगलामध्ये जाऊन प्राण्याला मारलं जायचं, त्याचं जे चमडं असतं ते कडक कडक उन्हामध्ये वाळवत टाकायचं. ते वाळल्यानंतर त्याच्यापासून लेदर चप्पल, चमड्याची चप्पल आणि जे काही घोड्यावरती बसण्यासाठी जीन किंवा खोगीर म्हणतो आपण, ते चमड्यापासून पूर्वी तयार केलं जायचं.
हा पूर्वी विटी दांडू खेळण्याचा खेळ हा अशा प्रकारे खेळला जायचा. हा हातामध्ये पकडलेला हा दांडू आहे आणि ही खाली विटी आहे. हा जुना खेळ आहे पूर्ण. इथे बघा कुंभार मडकं बनवण्यात आहेत. पूर्वीच्या काळी भांडी अशी बनवली जायची.
साइड में वो मोटी है
जुन्या काळातील घरं ही अशी असायची. तर मंडळी, पूर्वीच्या काळी अशी ही शेकोटी असायची आणि जुनी लोक शेकोटी पेटवून असं थंडीच्या वेळी गरमी घेण्यासाठी याचा वापर होत असायचा. बघू शकता तुम्ही साईडला यांनी पुतळा वगैरे व्यवस्थित बनवला आहे. जसा पुतळा आहे, पूर्वीची कंडिशन सेम अशीच होती. अशीच लोक शेकोटी वगैरे बनवून त्याचं व्यवस्थित गरमी वगैरे, गरमीपासून थंडीपासून वाचण्यासाठी याचा वापर व्हायचा आणि आणण्यासाठी असा वापर व्हायचा. इथं लोहार काम चालू आहे. ह्या मोठा हातोडा आहे आणि इथं खाली लोखंड ठेवलेलं आहे. या लोखंडापासून हत्यार बनवण्याचे काम, शिवाजी महाराजांसाठी लागणारे तलवारी, कुऱ्हाडी वगैरे सर्व शस्त्र अशी बनवली जायची पूर्वीच्या काळीमध्ये. हा छोटासा चाकू आहे.
इथं झाप अशा प्रकारे बनवलं जायचा, त्याचं हे दृश्य आहे. यासाठी ज्या जुन्या विहिरी बनवल्या जायच्या, त्या विहिरी अशा प्रकारच्या असायच्या जुन्या. आणि पाणी काढण्यासाठी बघा, तो दाखवतो मी समोर, त्या अशा प्रकारे पाणी घेऊन जायच्या अगोदर. ही जुनी विहीर आहे आणि हा जो दिसतोय कडा, त्याच्या साहाय्याने या विहिरीतलं पाणी काढलं जायचं. इथं बघू शकता, मी आता पाणी काढत आहे वर, तर हा पाणी वर आलेला आहे. अशा प्रकारे हे सगळं होतं पूर्वीचं. काही लोक पाटलांचा वाडा म्हणायचे, तर पाटलांचा वाडा अशा प्रकारे पाटलांचा वाडा असायचा अगोदरचा. घराचे दरवाजे असे असायचे अगोदरची. बघू शकता, मजबूत आणि जुनं लाकूड आहे, याच्या कड्या पण मजबूत आहेत. या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे घराचे दरवाजे असायचे. आता जर दरवाजे बघितला आपण तर ऑटोमॅटिक दरवाजे आहेत, सिस्टमॅटिक आहे सगळं. तर पूर्वीच्या काळातली दरवाजे अशा प्रकारची बनवली जायची, जी लाकडापासून तयार व्हायची. आणि हे कड्या वगैरे दिसत आहेत तुम्हाला समोर, तर ह्या लोखंडापासून बनवलेल्या असायच्या. पाटलांच्या घरामधील जे किचन आहे ते अशा प्रकारचं असायचं. आता आपण पाटलांचा वाडा बघतोय ना, तर पाटलांच्या वाड्यामध्ये अगोदर काय काय होतं या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. पाटलांच्या घरातली भांडी पण दिसत आहेत. ही जुन्या काळातील वापरली जाणारी पितळाची भांडी आहेत. तुम्ही बघू शकता, ओरिजिनल भांडी आहेत पितळांची. याचा वापर अगोदरच्या जुन्या काळामध्ये याचा वापर सगळा व्हायचा. देवासाठी लावण्यासाठी समई आहेत आणि पाण्यासाठी वापरलेली जाणारी भांडी, ही संपूर्ण भांडी पितळाची असून अतिशय छान आणि सुंदर अशी आहेत जुन्या काळातील भांडी. ही भांडी आपल्याला कधीही पाहायला भेटणार नाहीत. ती इथं यांनी व्यवस्थित असे ठेवलेले आहेत आतमध्ये. स्वयंपाक बनवण्याची भांडी पण मोठी मोठी आहेत, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये. लाईटची सोय नसल्यामुळे अंधारामध्ये या कंदिलाचा वापर होत असायचा. तर मंडळी, जुन्या काळामध्ये पाटलांचा जो रुबाब असायचा, जे गावचे पाटील असायचे, त्याला त्यांचा रुबाब अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. हा पाटलांचा रुबाब आहे, इकडे पाटलीनबाई आहेत. असा हा सगळा थाट अगोदरच्या जुन्या काळामध्ये चालायचा.
वाई प्रतापगड किला में.
भजन करण्यासाठी जो टाळांचा वापर व्हायचा, तो टाळ आज पण वारकरी आपल्याला वाजवताना बघायला भेटतात. ते टाळ वगैरे सगळे इथं ठेवलेले आहेत. या घोंगडीचा वापर थंडीमध्ये, थंडी वाजू नये म्हणून गरमी येण्यासाठी या घोंगडीचा वापर करायचा. ही घोंगडी आता आपल्याला फारशी पाहायला मिळत नाहीत. मेंढीपासून बनवलेली ही घोंगडी होती आणि या घोंगडीपासून खूप गरमी मिळायची.
पाटलांचं जेवण वगैरे झालं, पाटील गावातल्या लोकांना घेऊन इथं बैठक भरवायची. असा पाटलांचा सगळा थाट असायचा जुन्या काळामध्ये. हा सगळा पुरातन काळातील इतिहास आहे सगळा. ही जुनी भांडी आहेत पुरातन काळातील. तर मंडळी, आपण जो आज प्रतापगड बघणार आहोत त्या प्रतापगडाची प्रतिकृती इथं तयार केलेली आहे. अशाच प्रकारे हा संपूर्ण गड आपल्याला बघायचा आहे. तर या गडाची संपूर्ण माहिती या छोट्याशा ट्युटोरियलमधून मी तुम्हाला देत आहे. तर गडावरती जाताना या बाजूला इथे कार पार्किंग आहे आपलं. या रस्त्याने चालत चालत येऊन आपण या पायऱ्यांवरून या मेन गेटमध्ये येतो. मेन गेटमधून इथून समोर आल्यानंतर हा किल्ल्याचा मेन बुरुज आहे. या बुरुजावरून तुम्हाला अफजल खानाची जी कबर आहे ती कबर इथंच अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी वाघनख्याने फाडून केला होता. परत आपण ज्यावेळेस मेन दरवाजाकडे येतो, या पायऱ्या चढून वर आल्यानंतर इथं भवानी मातेचं मंदिर असं बनवलं आहे. भवानी मातेचं मंदिर बघून आपण थोडंसं या पायऱ्यावरून चढून आलो की समोर केदारेश्वराचं मंदिर आहे.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.